हॅलो डियर स्टुडंट टुडे वी आर गोईंग टू लर्न अबाउट द प्रूफ ऑफ थेरम ऑफ जॉमेट्रिक मीन भूमिती मध्याचे इन अ राईट अँगल ट्रँगल द परपेंडिक्युलर सेगमेंट टू द हायपोटेनस फ्रॉम द अपोजिट वर्टेक्स इज द जॉमेट्रिक मीन ऑफ द सेगमेंट इन टू विच द हायपोटेनस इज डिवायडेड हिअर राईट अँगल ट्रँगल पी क्यू आर इज गिव्हन अँड देर इज अ परपेंडिक्युलर सेगमेंट ड्रॉन फ्रॉम पॉईंट व्हर्टेक्स क्यू ऑन द हायपोटेनस पी आर हिअर क्यू एस इज द सेगमेंट परपेंडिक्युलर टू द हाय हायपोटेनस पी आर धीस इज अ राईट अँगल ट्रँगल दॅट ट्रँगल इज ट्रॅंगल पी क्यू आर आता या त्रिकोणामध्ये आपण एक प्रमेश शिकलो बघा काटकोण त्रिकोणामध्ये कर्णाव टाकलेल्या शिरोलंबामुळे जे दोन त्रिकोण तयार होतात ते मूळ काटकोण त्रिकोणाशी व परस्परांशी समरूप असतात आता या गुणधर्मानुसार या ठिकाणी जे दोन त्रिकोण तयार होतात या सेगमेंटमुळे परपेंडिक्युलर सेगमेंट जो कर्णावर टाकलेला आहे त्या सेगमेंटमुळे जे दोन त्रिकोण तयार होतात दॅट्स आर क्यू एस आर अँग ट्रँगल क्यू एस आर आणि ट्रँगल पी एस क्यू दीज आर ऑल्सो सिमिलर And they are also similar to triangle PQR. So here we write as in right angle triangle proof. Here wh what is given that perpendicular segment hypotenuse uh, perpendicular segment to the hypotenuse that is here we write as it in right angle triangle. इट एंगल ट्राइंगल पी क्यू आर सेगमेंट क्यू एस इज परपेन्डिकुलर टू हाइपोटेनस पी आर क्यू एस इज परपेडिकुलर टू hypotenuse pr here triangle QSR, triangle qsr is similar to triangle psq the reason is similarity of right angle right, right triangles similarity of right triangles. Triangle QSR is similar to triangle PSQ. Triangle QSR is similar to triangle PSQ. So, their sides are here we write as QS the proportion of their sides as क्यू एस अपॉन पी एस इज इक्वल टू एस आर अप ऑन एस क्यू सो क्यू एस अपॉन पी एस बरोबर एस आर अप ऑन एस क्यू आणि यानुसार आपल्या असं लिहिता येईल क्यू एस पी एस बरोबर आपन, एस आर आपण आता आपन, एस क्यू आणि क्यू एस एकच सेगमेंट आहे म्हणून आपण इथं पण क्यू एस लिहिणार आहोत आता तिरकस गुणाकार जर केला आपण तर तसं म्हणता येईल क्यू एस गुणीला क्यू एस बरोबर पी एस गुणीला एस आर आणि याचा अर्थ असा होतो क्यू एस गुणीला क्यू एस म्हणजेच काय क्यू एसचा स्क्वेअर क्यू एस स्क्वेअर इज इक्वल टू पी एस इन टू एस आर म्हणजे काटकोण त्रिकोणामध्ये त्या सेगमेंट जो सेगमेंट शिरोलंब म्हणतो आपण त्याला या परपेंडिक्युलर सेगमेंट म्हणू क्यू एसमुळे त्या कर्णाचे दोन भाग होतात पी एस आणि एस आर यांचा हा क्यू so, एस हा भूमितीमध्ये आहे असा त्याचा अर्थ होतो आणि म्हणून आपण लिहितो इथं सो हिअर वी राईट ॲज सेगमेंट क्यू एस इज द ज्योमॅट्रिक मेन Of segment PS and SR.